नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील माझ्या शेतकरी आणि दुकानदारी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज आहे 13 सप्टेंबर आणि माझ्या शेतात आलो मी आणि मी माझी व्हरायटी जी आहे 162, जी की 15 जून रोजी पेरली होती, ती आज बघायला आलो मी. तर सध्या अवस्थेत आणखी काढायला याला आणखीन जवळपास 15 दिवस जातील. याची पानं हिरवेत, शेंगा हिरवेत, पिवळी पडली आहे सोयाबीन, पण आणखीन 50% तशीच आहे. आणि ही तुम्ही बघू शकता मित्रांनो, याची लागण जी आहे 162, ही अशा प्रकारे लागण आहे. आणि मेकॅनिकल हार्वेस्टरसाठी उत्कृष्ट अशी जात आहे. ही व्हरायटी मेकॅनिकल हार्वेस्टरसाठीच आहे. पाहू शकता मित्रांनो, शेंगाही चांगले आहेत. यावर्षी पाऊस भरपूर होता. याला मी 2 स्प्रे केलेला आहे मित्रांनो. पहिला सोलोमन होता आणि नेक्स्ट स्प्रे माझा ॲम्प्लिगोचा होता, सेकंड स्प्रे. त्याच्यावर आणि त्याच्या पहिले एक हार्बिसाईड आपलं सॉरी तणनाशकाचा स्प्रे झालेला आहे. असे एकूण 3 स्प्रे झालेले आहेत. आणि एक दुसऱ्याची पाळी. पानं झाडायला सुरू झालेली आहेत. तर ओव्हरऑल अजून याला 15 दिवस तरी जातीलच. शेंगा बघा मित्रांनो, त्याला या सोयाबीनला ही खालीपासून. आणि मेकॅनिकल हार्वेस्टर जी म्हणतोय ना, ही असं 4 इंच सोडून, 2-4 इंच सोडून, 3 इंच सोडून जमिनीलगत 3 इंच सोडून याला शेंगा लागतात. त्याच्यामुळे त्याची ब्लेड जाण्यास सोपं पडतं ते.
ठीक आहे मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, ज्याने मला प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद मित्रांनो.